नमस्कार, जय शिवराय, जय भीम, जय लहुजी. माझं नाव रावसाहेब माणिकराव डोंगरे. माझा प्रभाग क्रमांक 25 वाकड, ताथवडे, पुनवळे या परिसरात गेली 5 वर्षापासून मी सातत्यानं समाजहिताचे कामं करत आलो आहोत.
प्रभाग क्रमांक 25 मधून आपण निवडणुकीसाठी इच्छुक आहात, तशी परिसरामध्ये शहरात चर्चा आहे. आपण निवडणुकीला उभे राहिल्याच्या नंतर नागरिकांनी आपल्यावर विश्वास का ठेवावा?
सर, हा प्रश्न मलाही पडला होता, पण गेली 5-7 वर्षापासून जे समाजाचे प्रश्न होते, नागरिकांचे प्रश्न होते, सोसायटींचे प्रश्न होते, हे प्रश्न घेऊन ज्या ज्या वेळेस मी नेत्याकडे गेलो, नगरसेवकडे गेलो, स्थानिक लीडरकडे गेलो, पण कुठल्याही प्रकारचे आमच्या प्रश्नाला वाचा फुटली नाही. खऱ्या अर्थानं जर वाचा फोडायची असेल तर प्रशासनास गेल्याशिवाय आपण त्याच्यावरती अंकुश आणू शकत नाही, हे मला वाटलं.
पण अशा काय समस्या की त्या सुटल्या नाही, तुम्हाला स्वतः वाटतं की नगरसेवकला मी उभं राहायला पाहिजे?
चिंचवडचे लाडके आमदार आदरणीय शंकरशेठ जगताप त्यांच्या माध्यमातून नक्कीच आम्ही प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो, पण ज्या प्रश्न आमच्या सुटल्या नाहीत तो म्हणजे आमचा अनाथ घराचा प्रश्न आहे. अनाथ घराचा प्राधिकरणात आम्ही राहतो. आमच्या बऱ्याचशा कॉलन्यामध्ये जो पाठीमागं जो पर्व आराखडा झाला त्याच्यामध्ये आमच्या कॉलन्यातून जो रस्ता जातो त्या रस्त्याची आम्ही आंदोलन केले, मोर्चे काढला, प्लस आम्ही हरकती घेतल्या, पण कुठूनही वाचा फुटली नाही. जर खऱ्या अर्थानं जर वाचा फोडायची असेल तर आम्हाला पालिकेत जाऊन प्रतिनिधित्व केल्याशिवाय त्याला मार्ग निघणार नाही. शेठ आम्हाला नक्की मदत करतील, पण बाबासाहेबांना सांगितलं होतं, जा तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की मला शासनकर्ती जमात बनायचे. जोपर्यंत आपण शासनकर्ती जमात होणार नाहीत किंवा आपण बनणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं आपले प्रश्न सुटणार नाही असं मला वाटतं.
प्रभागात सध्या सर्वाधिक गंभीर समस्या कोणती आहे?
आरोग्याची आहे सर, नक्कीच आहे. ड्रेनेज लाईनचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, विजेचा लपंडाव चालू आहे, पाणी 24 तास भेटत नाही, दिवसातून आधी पाणी येते, ही सगळ्यात मोठी समस्या आहे आणि समस्या सोडवण्यासाठीच मला सातत्याने प्रयत्न करतोय सर मी.
पाणी, रस्ते, ड्रेनेज आणि स्वच्छता या मूलभूत सुविधाच्या सुधारासाठी आपली अंमलबजावणी करण्यासाठी योजना कोणती असेल?
सर, पालिकेतून जास्तीत जास्त जी योजना आपल्यापर्यंत पोहोचायची तिथे मी नक्कीच पोहोचणारच आहे, पण मला काही त्यासाठी 100% मला प्रयत्न करून मला तुमच्यापर्यंत तळागाळातील जो तो ड्रेनेज लाईनचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, पुन्हा रिपीट करतोय मी, प्लस घनकचरा असेल, व्यवस्थापन असेल, किती दिवशी आमच्या कॉलनीत गाड्या येत नाहीत किंवा आमच्या परिसरामध्ये दुर्गंधचं वास्तव पसरलं, पालिकेचा अधिकारी जर फोन केला तर निश्चय येतो म्हणतात, पण कुणी आमचं घेत नाही. बऱ्याच वेळेस तर ड्रेनेज चॉकअप आमच्या कॉलनीतून रस्त्यातून पाणी वाहतात, दुर्गंधी येते आणि याच्यामुळे बऱ्याचशा नागरिकांचं आरोग्य धोक्यास आहे. त्याच्यामुळे याच्यावर मी पहिलं काम करणार आहे.
युवा, महिला आणि वरिष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्रपणे कोणते उपक्रम राबवणार आहात आपण?
माझ्याकडे ज्येष्ठासाठी आहे, नागरिकांसाठी आहे, प्लस युवांसाठी रोजगार आहे, महिलांसाठी जे पालिकेच्या योजना आहेत आणि त्या योजना तळागाळातील कशा पोहोचतील याच्यावरती माझा फोकस असेल. बचत गटासाठी आहे, महिला सबलीकरणासाठी आहे, प्लस मुलांसाठी आहे, वृद्धांसाठी आहे, या बऱ्याचशा म्हणजे असंख्य सांगावं तेवढ्या कमीच आहेत योजना, पण इतर माणसं त्यांना योजनेचं महत्व जाणून देत नाहीत आणि त्यांच्यापर्यंत न पोहोचल्यामुळं ते योजनेचा फायदा घेऊ शकत नाही. माझं प्राधान्य काय असेल की शासनाच्या असेल, महाराष्ट्र शासनाच्या योजना आहेत हे त्यांच्यापर्यंत घेऊन ही ज्ञानाची गंगा किंवा योजनेची गंगा तळागाळात कशी घेऊन जाता येईल हा माझा प्रमुख अजेंडा असेल याच्यामध्ये.
प्रभागातील महापालिकेच्या शाळा असेल, आरोग्य केंद्र असेल, क्रीडा सुविधा असेल, विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी जागा, हे सर्व सक्षम करण्यासाठी आपण निवडून आल्याच्या नंतर ठोस योजना काय असणार, भूमिका काय असेल?
बघा, मी नगरसेवक नाही किंवा मला निवडून येण्यासाठीच मला काम करायचं असं नाही, पण मला कशासाठी काम करायचे हे जे मूलभूत सुविधा आहेत म्हणजे तुमचं गार्डन आहे, रस्ता आहे, सोसायट्याचं बऱ्याच बिल्डरकडनं अडवणूक केल्या जातं, त्यांची कन्व्हिनियंट केल्या जात नाही, सोसायटीमध्ये पाण्याचा प्रश्न आहे, टँकर माफ्याचं इथं धुमाकूळ घातलेला आहे, बऱ्याच लोसोड्याला इथं लोकांना तंबी केल्या जातं आणि अनुचित प्रकार या ठिकाणी घडतात. माझं फोकस काय की इथला सुधरून सुधरून नागरिक हा शांतपणे कसा जगल, ह्याला मन मोकळेपणाने ताटमाने जगता येईल का आणि यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी खऱ्या अर्थाने मला लढायचं साहेब, सगळ्यात महत्वाचं. आणि ह्यासाठी मी प्रयत्न करतोय आणि प्रयत्न करत राहणारच.
आता तुम्ही काही सोसायटीचा उल्लेख केला, भ्रष्टाचार, बांधकाम माफिया किंवा राजकीय दबावासमोर आपण ठामपणे उभे राहाल आणि निवडणुकीला सामोरं जाल, पण या सर्व गोष्टी करत असताना आपल्यावर जर दबाव आला तर दबाव आल्याच्या नंतर आपली भूमिका काय असेल किंवा संविधानाने दिलेल्या हक्क अधिकाराच्या जोरावर तुम्ही निवडणुकीला सामोरं जाल?
100%. सर, आर्टिकल 17 काय सांगतं, या देशामध्ये प्रत्येक माणसाला जगण्याचा, राहण्याचा, बागडण्याचा प्रत्येकाला मूलभूत अधिकार या संविधानाने बहाल केलेला आहे. जर माझ्यावर कोणी दबाव तंत्राचा वापर जर केला तर त्यांना म्हणा मी बाबासाहेबाचं लेकरू आहे, बाबासाहेबांना संविधानाच्या माध्यमातून कशा पद्धतीने न्याय मिळवून देता येईल तर नक्कीच मी कायद्याच्या माध्यमातून त्यांना न्याय मिळवून त्यांचं काम करेल. आणि कायद्याची लेखणी आहे ती लेखणी हातात घेऊन त्यांचे प्रश्न नक्की सोडवल असं मला वाटतं.
निवडणुकीला तुमच्या विरोधामध्ये अनेक उमेदवार असणार आहेत, त्याच्यातले एसी समाजातील असतील, इतर असतील, पण इतर उमेदवारापेक्षा आपण कशामुळे वेगळे आहात? लोकांनी आपल्यालाच पर्याय का निवडून देण्यासाठी निवडावा?
सर, पाठीमागं एक गाणं प्रसिद्ध झालं होतं, ज्याला 12 वाजता, 1 वाजता, 2 वाजता, 3 वाजता ज्याला फोन करता येतो तो म्हणजे मी. मला कधी कुठल्याचा पदाचा किंवा कशाचाही घमंड नाही साहेब. सगळ्यात महत्वाचं, मी प्रत्येक माणसाला अवेलेबल आहे. कुणीही माणसाने मला सांगावं की रात्रीच्या किती जरी वाजले, ते सामाजिक काम असेल, राजकीय असेल, शैक्षणिक असेल, क्रीडा असेल, धार्मिक असेल, कुठल्याही क्षेत्रामध्ये कुणीही मला कॉल करू द्या, त्या कामासाठी मी तत्पर राहणार आहे आणि 100% न्यायासाठी, हक्कासाठी.
पण हे सगळं करत असताना आरोग्य सुविधेसाठी आपण तातडीने हॉस्पिटलच्या बिलासंदर्भात असेल, हॉस्पिटलचं बिल माफ असेल, पेशंट ऍडमिट करण्यासाठी असेल किंवा आरोग्य सुविधासाठी ज्या काही सहकार्य लागतं त्यासाठी तुम्ही तात्पर जाता. किती कामात असले तर आरोग्य सुविधा देण्यासाठी तुम्ही एवढी आक्रमक भूमिका घेऊन तात्काळ हॉस्पिटलशी संपर्क साधते किंवा तात्काळ हॉस्पिटलला जाता, म्हणजे आरोग्य सेवेला तुम्ही एवढं महत्व का देता?
सर, आरोग्य म्हणजे माणसाच्या जीवनातला अविभाज्य घटक आहे.
ज्याला मृत्यू आहे त्याला जन्म आहे आणि प्रत्येकाला जो आरोग्य दिलेला आहे मग तो त्यांनी टणटणीत राहावं, त्याचं आरोग्य सुधारावं, त्याची फॅमिली सुदृढ राहावी. जर ती स्ट्रॉंग राहिली तर त्याला इन्कम येणार आहे आणि त्याच्या फॅमिलीमध्ये जर कोणी जर आजारी पडलं तर त्याची पूर्णपणे फॅमिली डिस्टर्ब होते. पण मला वाटतं ते प्रत्येक फॅमिलीतला माझा माणूस आहे आणि ते मी मला स्वतःला समजवतो.
ह्या सगळ्या गोष्टी ठीक आहे, पण एखादा रुग्ण प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाला, तिथे बिलाचा काही वाद झाला, हे झाला, तर तुम्ही प्रायव्हेट हॉस्पिटल सोबत देखील वाद घालून समोरच्याला न्याय मिळवून देण्यासाठी, त्यांचं बिल कमी करण्यासाठी काही सातत्यानं प्रयत्न करतात. मग ही आक्रमक भूमिका का?
सर्वसामान्य माणसाच्या खिशात जेवढा पाहिजे तेवढा पैसा नसतो. इथले माफिया जे मोठमोठे हॉस्पिटल आहेत, म्हणजे बिर्ला असेल तुमचं, अनेक हॉस्पिटलचे नाव आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये काय करतात, सर्वसामान्य जर माणूस ॲडमिट केला तर त्याला आवाच्या कावाच्या बिलामध्ये लावल्या जातं आणि त्याचा बिल तो भरू शकत नाही. तुम्ही बरेचसे पेशंट आहेत माझ्यामध्ये की बिर्लाला पाठीमागं आमच्याच कॉलनीमधले वाल्हेकर नावाचं एक फॅमिली आहे आणि मंडलिक यांना बिर्लामध्ये हार्ट अटॅक आला होता आणि त्यांच्याकडे पैसे भरायला नव्हते. तुम्ही त्यांना विचारू शकता सर, मी रात्री जाऊन त्या ठिकाणी ठिय्या मांडून न्याय मागण्यासाठी पेशंट 1 रुपया न भरता मी पेशंट घेऊन आलो का, तर ती परिस्थिती नव्हती त्यांची. ते मी डोळ्यानं पाहिले होतं. करून खाणारं कुटुंब होतं, पैसे आणायचे कुठून हा प्रश्न जे डोळ्यासमोर पडला होता. ते कुटुंब माझ्याकडे आलं आणि मला सांगितलं की चला, आम्ही गेलो आणि त्यांना न्याय मिळून बिल 1 रुपया न भरता तो पेशंट मी घेऊन आलो सर.
बाउन्सर वगैरे आपल्याला अडवत नाहीत का? मग ह्या अपमानाला कसं समोर?
नाही सर, तो अपमान माझा अपमान जरी झाला पण एखाद्याला न्याय भेटतो, त्याचं आरोग्य त्याला भेटतं किंवा त्याचा जर फायदा होत असेल तर अपमान पण सहन करायला तयार आहे. मी अपमानासाठी ह्यासाठी नाहीच, मला कुठला गर्वच नाही सर. अपमानाचा प्रश्नच नाही. माझा माणूस सुटला पाहिजे, त्याला न्याय भेटला पाहिजे, न्यायासाठी मी भांडतोय सर. हे एक संविधानिक अधिकार मागतोय साहेब. ज्याची परिस्थिती नाही तर त्यासाठी आपण लढणार नाही साहेब. जर पेशंट त्यांनी डांबून ठेवला किंवा त्याला बिलासाठी जर अडवणूक केली तर मला सहन होणार नाही साहेब. त्या ठिकाणी मी नक्कीच त्याला त्यासाठी मी धावपळ करतोय.
आपल्याला परिसरातील नागरिकांनी, मतदारांनी का निवडून दिले पाहिजे?
सर, फुले शाहू आंबेडकरांचा मला वारसा लाभलेला आहे. त्यांच्याच विचारांना प्रेरित होऊन म्हणजे माझ्या वाटचालीला मी सुरुवात केलेली आहे. विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीनं स्वतःच्या पावाच्या तुकड्यावर खाऊन या देशाला संविधान बहाल केलं, जर तेवढ्या परिस्थितीमध्ये देशासाठी एवढं योगदान देऊ शकतायत तर मी माझ्या प्रभागासाठी, माझ्या फॅमिलीसाठी, तर माझ्या बांधवासाठी एवढं नक्कीच करू शकतो असं मला वाटतं. स्वर्गीय लक्ष्मणभाऊ जगतापच्या बाबतीत मी जर बोलायचं म्हणलं तर पाठीमागं माझं सर कंठ दाटून येतो. भाऊ एक व्यक्ती नसून एक व्यक्तिमत्व होते आणि भाऊच्या बाबतीत माझ्यासारखा काय बोलणार. त्यांचं कार्यमान होतं, कार्यसम्राट होते, लोकनेते होते. त्यांच्या कामातून, त्यांच्या कार्यातून अख्ख्या शहराला नाही तर अख्ख्या महाराष्ट्राला त्याचं उजाळा आहे. पाठीमागच्या ज्यावेळेस भाऊ आजारी पडले होते आणि ज्यावेळेस मतदान लागलं होतं त्यावेळेस आमदार काही निवडून द्यायचे होते, त्यावेळेस भाऊ आजारी असताना, ॲम्ब्युलन्स असताना ॲम्ब्युलन्समध्ये जाऊन मतदानाचा हक्क त्यांनी मंत्रालयात बजावला होता. ते डोळ्यासमोर आजही चित्र आहे. मग त्या जर भाऊ त्या परिस्थितीमध्ये करू शकतात आणि त्याच्याच पावलावर पाऊल ठेवून आदरणीय चिंचवड मतदारसंघाचे आमचे आमदार शंकरभाऊ जगताप तेच प्रेरित होऊन तेच काम करतायत. भाऊची छबी शंकरभाऊमध्ये दिसते आणि नक्कीच त्या दिशेने आम्ही चाललो. प्रभागासाठी असेल, शहरासाठी असेल, नक्कीच उज्ज्वल भविष्य आहे असं मला वाटतं.
निवडणुकीला तुम्ही सामोरं जात आहात. पक्षाने जर तुम्ही म्हणताय तुम्ही दावेदार आहात, तर पक्षाने इतर कोणाला तिकीट दिलं तर त्या ठिकाणी मग तुम्ही बंड करून दुसऱ्या पक्षाचं तिकीट घेणार का, किंवा पक्षाने ज्याला तिकीट दिलं त्याचा तुम्ही प्रचार करणार?
जो पक्ष श्रेष्ठ निर्णय घेणार, जे आमचे निवडणूक प्रमुख आदरणीय शंकरशेठ जगताप हे जाणते राजे आहेत, त्यांना सर्वस्वी माहीत आहे. जो निर्णय पक्ष घेतील, जो निर्णय अध्यक्ष घेतील, ते जो कॅन्डिडेट देतील, मग तो कुणीही असो, त्यासाठी 100% आपण काम करणार. आणि काम करत असताना कुठल्या मी बंड करणार नाही किंवा कुणालाही अभिलोचला किंवा कुणाला अभिलाषाला बळी न पडता पक्षासाठी एकनिष्ठ राहील 100% आणि 100% राहणारच.
तुमचं काम चांगलं आहे, तुम्ही तुम्हाला तिकीट मिळवण्यासाठी तुमचे प्रयत्न, तुम्ही प्रयत्न करणार का पक्षाने तिकीट दिलं तर संधी साधाल?
100% सर. प्रत्येकाला वाटतं की मला काम करायची संधी भेटली पाहिजे, समाजाची सेवा करायची भेटली पाहिजे आणि प्रत्येकाला अपेक्षा आहे साहेब मला तिकीट भेटलं पाहिजे. मी माझ्या वतीने 100% प्रयत्न करणारच आहे. संधी दिली तर मी तर निवडून येईनच येईल, पण आमच्या प्रभागामधले जे चारही उमेदवार असेल, एससीचा असेल, ओपनचा असेल, ओबीसीचा असेल, ओपनचे दोन आहेत, हे नक्की 100% आम्ही पॅनल निवडून आणू, चारही उमेदवार विजय करू असं सेटला मी हक्काने आणि एक दाव्याचा सांगतो, एक परफेक्ट व्यक्तिमत्वानं सांगतो की 100% आम्ही निवडून येऊ.
एक प्रभागातील जनतेला काय मेसेज?
प्रभागातील जनतेला एवढंच सांगेन की जी आपल्या डोक्यावरती टांगली तलवार आहे, म्हणजे खास करून आमच्या कॉलन्या जे 7-8 कॉलन्या आहेत त्याच्यामधून जो पाररूप आराखड्यातून जो डीपी टाकलेला आहे, टीपी टाकला आहे, याला जोपर्यंत न्याय भेटणार नाही तोपर्यंत मी प्रशासन असेल, समाजव्यवस्था असेल, राजकीय असेल यांच्याशी नक्कीच भांडणार आहे आणि भांडून न्याय मिळवून देईल असं मला वाटतं. आणि न्यायासाठी, हक्कासाठी चळवळीतलं लेकरू आहे आणि तुम्ही तुमचं लेकरू समजून मला आशीर्वाद, मतदान रूपी जर आशीर्वाद दिला तर नक्कीच आपले प्रश्न मार्गी लागतील आणि मार्गी लागण्यासाठी मी प्रयत्न करतोय. तुम्हाला माहिती आहे, पहिला राजा राणीच्या पोटातून जन्माला यायचा, आताचा राजा ह्या मताच्या पेटीतून जन्माला येतो. भावानो, बहिणीनो, कुठल्याही प्रकारला कुणाच्याही आमिषाला बळी न पडता जो बाबासाहेबांना मोलाचा अधिकार दिलाय तो अधिकार तुम्ही मताच्या स्वरूपात बटन दाबून योग्य ते उमेदवारासमोर निवडून तुम्ही प्रचंड बहुमताने विजय करा. पॅनल नक्कीच विजय होईल. सेटचा जो आपल्यावरती आशा आहेत ते नक्कीच प्लवित होतील आणि या पालिकेमध्ये आपले जास्तीत जास्त 100च्या पार कसे उमेदवार निवडून जातील ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद भावांनो.